मुरबाडमध्ये sachin potdar यांचा समाजाला विचार करायला लावणारा गणपती देखावा. पुस्तक हरवले, मोबाईल जिंकले. गणेशोत्सवात सामाजिक विषय मांडण्याची परंपरा यंदाही कायम ठेवत सोनारपाडा येथील चित्रकार सचिन रमेश पोतदार यांनी उभारलेल्या देखाव्याला विशेष दाद मिळत आहे. ज्ञानाची भांडारे मानली जाणारी पुस्तके वाचन संस्कृतीतून हळूहळू गायब होत आहेत, तर मोबाईल आणि इंटरनेटच्या आहारी जाऊन माणूस संवाद हरवतो आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच जण मोबाईलच्या व्यसनात अडकले असून त्याचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम वाढले आहेत. याच वास्तवाचे चित्रण sachin potdar यांनी आपल्या देखाव्यात केले असून मोबाईलच्या किरणांमुळे मानव, प्राणी व पक्षी यांच्यावर होणारे परिणाम ही प्रभावीपणे दाखवले आहेत. या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत असून गणेश भक्तांना वाचनाकडे पुन्हा वळा असा संदेश या देखाव्यातून दिला जात आहे. वृत्तसंकलन shiv garjana news, murbad.